राम राम मंडळींनो, तर नवरात्र चालू झाले, गावात होती भजनाची बारी. मग काय, स्वारगेटवरून पकडली एसटी आणि निघालो. ड्रायव्हर काय ऐकतोय काय, जी रेमटायला सुरुवात केला म्हणजे डायरेक्ट मेंढ्या समोर आला तेव्हा थांबवला. मेंढ्यांना रस्त्यावरून बाजूला केला आणि परत धरली गावाची वाट. पण ड्रायव्हर काय ऐकतोय काय, ही बामकोत होता गाडी. बघता बघता पोचलो गावात. आल्या आल्या कुलस्वामिनीचं दर्शन घेतलं आणि लागलेली भूक म्हणून आईला विचारलं काही नाश्त्याला आहे का, तर आईने डायरेक्ट जेवायलाच वाढलं. जेवून निघालो भजनाला. पोरांना बोललो अरे बसा गाडीत. मग सगळी बसली आणि निघालो भजनाच्या ठिकाणी. आज आईच्या शाळेतल्या गावात आदिवासी वाडीमध्ये भजन होतं. मग काय, बाई गावात आल्यात हे कळताच लगेच सर्वांची लगबग सुरू झाली. बाहेर आवाज कुठून येतोय म्हणून बघायला गेलो तर बघतोय तर काय, हे साहेब बासरी वाजवत होते. पण नंतर समजला साहेब बासरी सोबत औषध पण घेऊन आलेले. मग काय, परत आत आलो आणि आंबे मातेचं दर्शन घेतलं आणि केली भजनाला सुरुवात. भजन आवडलं म्हणून काकांनी डायरेक्ट
1000 रुपयाचं पारितोषिक आलंय, मंडळ आभारी आहे.
त्यानंतर आईचा आशीर्वाद घेतला आणि निघालो. मरीआईच्या मंदिरात जायचं होतं, मग तिथेही सेवा केली. सेवा पूर्ण करून बाहेर गरबा चालू होता. मग काय, सगळे जण ऐकतेत काय, यो सर्वांनी गरबा खेळायला चालू केला. उद्या आपल्या घरी भजन आहे, श्रीवर्धन वरून भजन येणार आहे. येत आहे ना भजनाला?